नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. मी गणेश पवार तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या शिवनेरी गडावरील शिवाई देवीचे मंदिर आणि त्यामागचा इतिहास या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गडावरील शिवाई देवी मंदिराचे सभामंडप व गाभारा असे दोन विभाग असून मंडपात दोन रांगात पाच लाकडी खांब आहेत. गाभाऱ्यातील शिवाई देवीची चतुर्भुज मूर्ती लक्षवेधक आहे. राजमाता जिजाऊंनी याच देवीला नवस केला होता. दासायन लेखातील रामदासी यांनी दिलेल्या संदर्भानुसार जिजाऊने मनोभावे या देवीची प्रार्थना केली आणि स्वराज्याच्या संकटकाळात व जडणघडणीच्या वाटचालीत रक्षण करण्याबाबत तिच्या डोळ्यात पाणी आणून विनवणी केली. देवीने प्रकट स्वरूपात जिजाऊंच्या अंगात संचार करून प्रत्यक्ष सांब सदाशिव तुझ्या पोटी अवतार घेणार असून तोच तुझे रक्षण करण्यास समर्थ आहे असा आशीर्वाद देवीने जिजाऊ मातांना दिला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवरायांचा जन्म शिवनेरी गडावर झाला. देवीच्या नावावरूनच शिवाजी हे नाव छत्रपती शिवाजी महाराज यांचे ठेवण्यात आले. शिवनेरीच्या प्रदीर्घ इतिहासाची आदिशक्ती शिवाई देवी ही कोरीव लेण्या स्वयंभू असून सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली कुसूर ग्रामवासी यांनी जी देवीची मूर्ती तयार करून बसवून घेतली होती ती चतुर्भुज सिंह वाहन, हाती गदा, तलवार आयुधे असून दोन बाजूंना महिषासुरांच्या मूर्त्या आहेत. मूर्तीची उंची सुमारे सव्वा तीन फूट असून मूर्तीचे तेज मन प्रसन्न करते. शिवनेरी गडावर गेल्यावर हत्ती दरवाजातून आपण आतमध्ये आलो की उजव्या बाजूने आपण थेट जाऊन पोहोचतो ते या शिवाई देवी मंदिराकडे. शिवाई देवीचे दर्शन घेऊन झाल्यावर समोर आपल्याला वडद धरणाचे अतिशय असे सुंदर असे दृश्य पाहायला मिळते. हे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न झाल्यासारखे वाटते. मित्रांनो, तुम्ही शिवाई देवी मंदिराकडे गेलात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आपल्यासाठी असेच व्हिडिओ या चॅनलवर घेऊन येणार आहोत.